हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजून एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा मी स्वागत करते. तर आपण बघणार आहोत कॅन्डल होल्डरची डिझाईन, जे की ट्रेंडिंग, म्हणजे तुम्ही याचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीनेही करू शकतात, पण मी इथे तुम्हाला कॅन्डल होल्डरच्या साह्याने तुम्हाला डिझाईन करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती आलेला असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. असे नवीन नवीन डिझाईन मी त्या ठिकाणी शेअर केलेली आहे. makar Sankranti स्पेशल वान म्हणून तुम्ही ज्या ज्या गोष्टी तुम्ही देऊ शकता त्या सर्व डिझाईन्स मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर कोणी व्हिडिओ हा माझा प्र प्रथमच पाहत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटते काय नाही त्याबद्दलही तुम्ही कमेंट करा. तर माझे प्रत्येक व्हिडिओ ही तुम्हाला स्वतः मी ड्रॉ करून दाखवत आहे, कशा पद्धतीनं मी ड्रॉइंग करत आहे काय नाही मी या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. खूप साऱ्या त्यांची क्वेश्चन होते की ताई आम्हाला डिझाईन तुम्ही कशी ड्रॉ करता ते सांगा. मी बघू शकता ड्रॉइंग ह्या सिम्पल साध्या हाताने करत आहे. हलकासा हात यूज करायचा आहे, थोडंफार चुकत इकडे तिकडे होऊ शकतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात माझी ड्रॉइंग काही तेवढी काही खास असं तुम्हाला वाटत असेल असं नाही, तर थोडंफार हलक्या हाताने तुम्ही केलात तरी खूप छान इझी तुम्हाला जमून जाईल. मी इथे हलक्याच हाताने करत आहे. जर कुठे अजून वर खाली करायचं असेल तर परत तुम्ही ते करून घेऊ शकतात. तर इथे बघा मी हलक्या हाताने पूर्ण ड्रॉइंग कंप्लीट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्या, त्यानंतर तुम्ही डार्क करून घेऊ शकता. तर जिथे कुठे तुम्हाला आकार बरोबर वाटत नाही तर तुम्ही ते परत दुरुस्त करून घेऊ शकतात. तर याला आपण डार्क करूयात आता डार्क पेननं. तर अशा पद्धतीने मी डार्क करून तुमच्यासोबत दाखवत आहे डिझाईन. तर ही काही डिझाईन अशा पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे. डिझाईन पाहिल्यानंतर तुम्हाला कळालीच असेल ही डिझाईन ट्रेंडिंग आहे सध्या आणि युनिक आहे. तर येथे मी कलर पिंक कलर यूज करणार आहे, ऑरेंज कलर, येलो कलर आणि पानाचं तर तुम्हाला माहितीच आहे ग्रीन कलर, ते तर ऑप्शनल आहे, ते तर आपण यूज करू शकतो. त्या ठिकाणी शेडिंग करताना आपण ते दोन कलरच यूज करू शकतो. आणि वरती तुम्ही जे पाकळ्या आहेत ते तुम्ही कोणत्याही पद्धतीने तयार करू शकता. कलर कलरचे पण तुम्ही फ्लावर तयार करू शकता. तर ही डिझाईन तुम्ही वाणात देण्यासाठी पण खूप छान बेस्ट आयडिया आहे. अशा प्रकारे कॅन्डल लावून पण तुम्ही डिझाईन देऊ शकतात किंवा कुणाला दिव्याखाली वगैरे पाहिजे असेल तर तशा पद्धतीनेही देऊ शकतात. कुणाकडे कॅन्डल नसेल तर तशा पद्धतीने साधा हा फ्लावर बनवून पण तुम्ही मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकतात. खूप छान दिसेल डिझाईन आयटम, म्हणजे डिझाईन खूप युनिक आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकतात. जसे की तुम्ही आता देवघरामध्ये दिवा ठेवण्यासाठी वगैरे याचा उपयोग करू शकतात किंवा समई ठेवण्यासाठी किंवा भिंतीभोवताली किंवा तुमच्या कॉर्नर पायऱ्यावरती कॉर्नर म्हणूनही अशा खूप साऱ्या डिझाईन्स तयार करू शकतात. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकतात. असं नाही की तुम्ही कॅन्डल म्हणूनच यूज करा, तर कशाही पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी फक्त कान कॅन्डलसाठी म्हणून दाखवत आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही ही डिझाईन तयार करू शकतात. तर डिझाईन कशा आवडतात काय नाही मला नक्की कमेंट करा एक. आणि खूप साऱ्या ताईंच्या कमेंट असतात की ताई आम्हाला रोज एक डिझाईन दाखवा, तर त्या पद्धतीनेच मी तुमच्यासोबत डिझाईन शेअर करत आहे. नवीन नवीन डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. कोणी केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करून सांगत चला डिझाईन कशा वाटतात काय नाही. अशाच पद्धतीने मी नवीन नवीन डिझाईन घेऊन येणार आहे. जसे की आता खूप साऱ्या त्यांच्या कमेंट ताई पैठणी पण दाखवा, तर पैठणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. पैठणीमध्ये पण मी तुम्हाला दोन तीन डिझाईन दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परत काही अशा नवीन नवीन डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने मी काही डिझाईन तयार करून घेतलेले आहे. तर आता जी साईडची बाजू आहे ती आपण कटिंग करून घेणार आहोत. हलक्या हाताने कट करायचं आहे. तुम्ही आधी कटिंग करून नंतर पण ड्रॉइंग करू श म्हणजे उलन चिटकवू शकला असतात. कशाही पद्धतीने तुम्ही तयार करून घ्या. ही डिझाईन कशी वाटली काय नाही एक कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, लाईक करायला विसरू नका. तर कशी वाटते काय नाही बघा, ही खूप सिम्पल आणि युनिक डिझाईन आहे. तुम्ही मकर संक्रांतीसाठी नक्की डिझाईन देऊ शकता, बेस्ट आयडिया आहे. चला तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला, बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.